हे बघा, तुमच्याकडे घरात दही नसेल, मग आता तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत की डब्यातलं दही आणलं त्याचं दही जमत नाही, तर तुम्हाला दही विरजनासाठी कसं लावायचं थोडं मी ते दाखवते. हे बघा, दही लावताना काय करायचं, खूप गरमही नको आणि खूप थंडही नको. हे बघा, आपल्याला चटका लागायला नको एवढं कोमट दूध पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं, वाटीत थोडं दूध घेते. हे बघा, आणि दुधामध्ये ही मिरची टाकायची अशी. हे पहा, मिरचीचं देठ आहे तर वाटीत असं गेलं पाहिजे. हे पहा, पण हे दही जमवायला 10 तास तरी लागतात. हे दही 10 तासानंतर आपण बघू. हे बघा, याचा आता विरजन तयार होणार आहे. त्यासाठी 10 तास हे आपण असं व्यवस्थित झाकून ठेवू आणि असं एका साईडला ठेवून द्यायचं. याला पुन्हा तुम्ही हात लावायचा नाही, एका जागेवरून बाजूला करू नका. 10 तासानंतर उघडा. हे दही फक्त विरजनासाठी यूज होतो, खायला नाही एवढं टेस्टी लागत, पण उरलं तरी तुम्ही त्याची कढी बनवू शकता. आता आपण दही लावायला घेऊ. हे बघा, माझं घरीच लावलेलं दही आहे, मी दही घरीच लावते. आणि दह्यासाठी फुल क्रीम दूध घ्यायचं, म्हशीचं दूध घ्यायचं, गाईच्या दुधाचं दही घट्ट होत नाही. त्यासाठी बघा, दूध तापवलेलं आहे, अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी. हे बघा, आता हे एक ते 2 1.5 चमचा दही आहे. याच्यात आपण थोडं दूध टाकूया आणि ते व्यवस्थित मिक्स करा. असं पूर्ण त्या गुठळ्या गेल्या पाहिजेत, चांगलं मिक्स करायचं. आणि हे दूध घेताना जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको. हे बघा, असं टाकायचं भांड्यात. हे बघा, तुम्ही ही प्रोसिजर 2-3 वेळा करू शकता. हे बघा, आता आपण हे दही मिक्स केलेलं आहे, हे याच्यात टाकूया.
आणि 1, 2, 3 सेकंद चांगलं मिक्स करा. ते व्यवस्थित मिक्स झाल्यावरच तुमचं दही होईल. 6 तास तुम्ही झाकून ठेवा, याला हात लावू नका. 6 तासानंतर आपण बघू. हे बघा, आपले 6 तास झालेले आहेत. दही छानपैकी लागलंय. अजून तुम्हाला घट्ट बनवायचं असेल तर याला 1 तास फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर वापरा. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती घट्ट दही झाले. हे पूर्ण मलाई आलेली बघा, ही अशी पूर्ण मलाई आहे. हे पहा, छानपैकी दही झालंय. हे बघा, आपण मिरची टाकलेलं दही बघा आपलं किती छान झालेलं आहे. याला जवळजवळ मुरवायला 12 तास तरी लागले. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छानपैकी जमलंय. या दह्याचा वापर तुम्ही कढीसाठीही करू शकता आणि विरजनालाही करू शकता. यासाठी म्हशीचं दूध घ्यायचं क्रीमवालं. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. दही कसं झालं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.